नमस्कार. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाची खनिज संपत्ती पाहणार आहोत. बघा, कारण खनिज संपत्ती हा टॉपिक आयोगाचा खूप आवडीचा आहे. यावर प्रत्येक वेळेस प्रश्न येतो म्हणजे येतोच. तर बघा, सर्वप्रथम मॅग्नीज. आता महाराष्ट्रामध्ये मॅग्नीजचे साठे हे 40% आहेत. किती? 40%, जे की भारतात सर्वात जास्त आहेत. म्हणजे भारतात सर्वात जास्त मॅग्नीज साठे महाराष्ट्रात आहेत. आणि मॅग्नीज कुठे आढळते बघा, भंडारा, नागपूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या ठिकाणी मॅग्नीज आढळते. त्यानंतर बघा लोह खनिज. लोह खनिज साठे हे महाराष्ट्रामध्ये 20% आहेत. किती? भारताच्या 20% हे महाराष्ट्रात आहेत. आणि लोह कुठं सापडतं बघा, तर गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, सिंधुदुर्ग. आर्कियन श्रेणी असते बघा खडकाची, त्या आर्कियन श्रेणीमध्ये लोह खनिज सापडतं. कोणत्या श्रेणीमध्ये? आर्कियन. बघा लक्षात कसं ठेवायचं बघा, आर्कियन श्रेणीला लक्षात कसं ठेवायचं की ज्यामध्ये लोह खनिज सापडतं. बघा आर्कियन, हे बघा Archaean is equal to iron म्हणायचं. काय म्हणायचं? Archaean is equal to iron असं, कारण दोन्ही शब्दाची सुरुवात आ आने होते. बघा आर्कियन आयर्न असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा बॉक्साईट सर्वात महत्त्वाचं आहे. बघा बॉक्साईटवर खूप वेळेस प्रश्न आलेले आहेत आणि ते किती पर्सेंट सापडतं ते लक्षात ठेवा. 21% सापडतं महाराष्ट्रात बॉक्साईट. किती? 21. आणि कुठे सापडतं बघा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. आणि हे बघा कुठे कुठे सापडतो सांगतो तुम्हाला. हा जो कोकणचा पट्टा आहे ह्या कोकणमध्ये प्रत्येक ठिकाणी सापडतो. म्हणजे पालघरमध्ये सापडतं, मुंबईमध्ये सापडतं, रायगडमध्ये सापडतं, रत्नागिरी सापडतं आणि सिंधुदुर्ग. कोकणाच्या सर्व जिल्ह्यात बॉक्साईट सापडतं. तसंच हा जो सांगलीचा हा शिराळा तालुका आहे बघा, सांगलीचा हा असा इकडं आलेला नागाची फणी काढल्यासारखा असा शिराळा तालुका आहे, जो कोकणाला म्हणजे त्याची सीमा आहे रत्नागिरीला. तर त्या ठिकाणी फक्त शिराळा तालुक्यात बॉक्साईट सापडतं आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा काय बॉक्साईट सापडतं. एवढं तुम्ही लक्षात ठेवा, कारण बॉक्साईटवर भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. आणि किती सापडतं तर 21% सापडतं. त्यानंतर डोलोमाइट बघा, डोलोमाइट फक्त 1% साठे आहेत महाराष्ट्रात. किती? फक्त 1%. आणि ते कुठं सापडतात तर यवतमाळ, रत्नागिरी आणि नागपूर या ठिकाणी ते सापडतात. त्यानंतर बघा चुनखडी. चुनखडीचे साठे हे महाराष्ट्रात 9% आहेत. किती? 9%. आणि ते कुठे आहेत बघा, यवतमाळ, अहमदनगर आणि नागपूर. यवतमाळ, अहमदनगर आणि नागपूर येथे चुनखडी सापडते.
त्यानंतर बघा क्रोमाइट. क्रोमाइटचे साठे आहेत 10%. किती? 10%. आणि हे सिंधुदुर्ग, भंडारा, नागपूर. तसेच त्यामध्ये हे बघा भंडारामध्ये एक मौनी आहे बघा, मौनी ठिकाण, आणि नागपूरमध्ये एक टाका ठिकाण आहे बघा. हे दोन ठिकाण मध्ये भरपूर प्रमाणात क्रोमाइट सापडते. यावर आयोगाने भरपूर वेळेस प्रश्नसुद्धा विचारलेला आहे, त्यामुळे ते व्यवस्थित लक्षात ठेवा. भंडाऱ्यामध्ये काय मौनी हे ठिकाणी म्हणजे खाणे आहे तिथं ती चुनची क्रोमाइटची, आणि नागपूरमध्ये टाका इथे ते भरपूर प्रमाणात सापडते. त्यानंतर बघा कायनाईट. कायनाईट हे 15% उत्पादन होते आणि कुठे सापडते? भंडारा आणि गोंदिया. त्यानंतर इथे काय दिले नाही, हां दगडी कोळसा. दगडी कोळसा इथे दिलेला नाही. दगडी कोळसा पण कुठे सापडतो? इकडे सापडतो बघा, म्हणजे गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी इकडं दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात सापडतो. तर हे होतं महत्त्वाचा व्हिडिओ. अति फक्त 5 मिनिटामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व खनिज संपत्ती कुठे काय सापडतं याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळाली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच MPSC tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं नसतं तर जॉईन करा, कारण त्याच्यावर सर्व असं PDF वगैरे अपलोड केले जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.